श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, माझी इच्छा आहे की तू लवकरात लवकर हा मंत्र संपूर्ण ऐकावा आणि मी लवकरात लवकर तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करू शकेन, तुझं भाग्य उजळवू शकेन, तुझ्या जीवनातील सर्व अडचणी संपवू शकेन. मी तुला तुझ्या जीवनातील सर्व अडचणींपासून मुक्त करायला आलो आहे. तू मला जे काही सांगशील ती इच्छा मी तुझी पूर्ण करेन. मला माहीत आहे तू मनाचा खूप चांगला आहेस, दुसऱ्यांची मदत करतोस, तुझा माझ्यावर खूप विश्वास आहे. तू तर माझा सर्वात प्रिय भक्त आहेस. म्हणूनच आज मी या मंत्राद्वारे तुझ्यापाशी आलो आहे, तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी. मला माहीत आहे या जगातील स्वार्थी लोक कधीही तुझी साथ देणार नाहीत, तरीही तू त्यांचे भले करतोस, त्यांची साथ देतोस, त्यांची कामं करतोस. हेच तर एका खऱ्या भक्ताचं कर्म असतं, जे तू करत आहेस. संकट हे स्वामी समर्थांची परीक्षा नाही, तर कृपेची दिशा आहे. जर तुला ते लोक तरीही त्रास देत असतील, फसवत असतील, तर ते त्यांचं कर्म आहे. त्यांच्या कर्माची शिक्षा त्यांना लवकरच मिळेल. ज्या लोकांनी तुझ्यासोबत वाईट केलं त्या सर्वांचा हिशोब मी करीन. तुला काहीही करायचं नाही. तू फक्त तुझं कर्म कर, तुझी इच्छा पूर्ण कर, तुझे कार्य सफल कर. तू तुझ्या कुटुंबाच्या ज्या इच्छा पूर्ण करू इच्छित होतास, तुला वाटत होतं ना तुझ्या घरातील सर्व लोक आनंदी असावेत, कोणाला कोणताही रोग नसावा, कुठलीही अडचण नसावी, आणि तसंच होईल. आत्तापासून तुझ्या कुटुंबाची काळजी मी घेईन, कारण तू तर तुझं सर्वस्व मला मानलं आहेस. जेव्हाही तुला कोणतीही अडचण येते तेव्हा सर्वात आधी तू माझ्याकडे येतोस. जेव्हा कोणतीही खुशी मिळते, कोणतीही चांगली बातमी मिळते, तेव्हा सर्वात आधी तू मला सांगायला येतोस. हेच तर एका खऱ्या भक्ताचं कर्म असतं, जे तू खूप चांगल्या प्रकारे निभावत आहेस. तुला बदलण्याची गरज नाही, तू जसा आहेस तसंच राहावं लागेल. तुला आपलं मन बदलण्याची गरज नाही, तुला आता स्वतःला बदलण्याची गरज नाही. तुझा वेळ बदलेल, तुझी इच्छा पूर्ण होईल, तुझं भाग्य उजळेल. तुझा जो भक्तिभाव आहे, दुसऱ्याबद्दलचे जे प्रेम आहे, लोकांशी मिळून मिसळून जे राहणं आहे, तसाच तू राहा. तुला माहीत आहे तुझी विनंती अर्जी का स्वीकार झाली आहे? आज हा मंत्र तुझ्याकडे का आला आहे? कारण तू माझे प्रिय बाळ आहेस. मी तुझी विनंती तेव्हा स्वीकारली जेव्हा तू त्रासलेला माझ्याकडे आलास. तू खऱ्या मनाने माझ्यावर विश्वास ठेवून तुझी इच्छा मला सांगितलीस, तुझी कामे मला सांगितलीस.
भक्ताचा हा भाव मला खूपच आवडतो. जो गुण तुझ्यामध्ये आहे ते गुण तुला बदलायचे नाहीत. आता जे सर्वात महत्त्वाचं आहे, ज्यासाठी तुझे कार्य मी करायला आलो आहे, तुझी इच्छा पूर्ण करायला आलो आहे, तुझं भाग्य उजळवायला आलो आहे, तू फक्त हे कर. तुला घरातील एका शुद्ध जागेची निवड करायची आहे. एखादा कोपरा असेल, एखादी स्वच्छ सुंदर जागा असेल, त्या ठिकाणी लाल वस्त्र अंथरायचे आहेत. ही जागा जिथे कोणीही येणार जाणार नाही जास्त प्रमाणात, अशी जागा हवी. शांत मनाने श्री स्वामी समर्थांचा जप करत तुला आसनावर बसायचे आहे. तुला कोणतीही सामग्री आपल्याजवळ ठेवायची नाही. तुझ्याजवळ काहीही नसावं. ही साधना फक्त हा पूर्ण मंत्र ऐकल्यानंतरच करावी. अशा जागेची निवड कर जिथे काही वेळ तू एकटा राहशील. यानंतर तुला सर्वात आधी आपल्या मनाला आपल्या ताब्यात करायचे आहे, जे सर्वात जास्त आवश्यक आहे, म्हणजे आपल्या मनाला आपल्या ताब्यात करणे. तुझं मन दुसरीकडे भटकू नये, कारण हा मंत्र ऐकल्यानंतर आता जो तू विचार करशील तसेच तुझे जीवन घडेल. अट एवढीच आहे, मंत्र संपूर्ण ऐकायचा आहे मोबाईलवर. आता सर्व काही तुझ्या विचारांवर अवलंबून आहे. त्यामुळे सर्वात आवश्यक आहे तुझ्या मनाचं शांत राहणं, तुझ्या मनात येणाऱ्या विचारांचं सकारात्मक पॉझिटिव्ह राहणं, तुझ्या विचारांचं आणि तुझ्या इच्छेचं जुळणं. हे केव्हा शक्य आहे? जेव्हा तुझं मन तुझ्या ताब्यात असेल. तुझं मन कुठेही भटकणार नाही. तुला श्री स्वामी समर्थ महाराजांवर विश्वास असेल. तुला करायचं काय आहे? सर्वात आधी तुला श्री स्वामी समर्थांचं ध्यान करायचं आहे. डोळे मिटून त्यांच्या नावाचा जप करायचा आहे. तुला असा विचार करायचा आहे की श्री स्वामी समर्थ महाराज स्वतः तुझ्या समोर बसले आहेत आणि आता तुला त्यांना तुझी इच्छा सांगायची आहे. मनातल्या मनात तुझ्या सर्व इच्छा श्री स्वामी समर्थांना सांगायच्या आहेत. जी कोणती इच्छा तू पूर्ण करू इच्छितोस, जे कार्य तू सफल करू इच्छितोस, त्याबद्दल तुला विचार करायचा आहे. तोच विचार तुला सफल करेल, तुझी इच्छा पूर्ण करेल. तू जो काही विचार करशील ते कार्य तुझे सफल होईल, ती इच्छा तुझी पूर्ण होईल. वेळ निश्चित आहे. या वेळेपर्यंत तुला हा संदेश किंवा हा मंत्र मिळाला पाहिजे, त्यानंतरच तुला हे कार्य करायचे आहे. आणि ज्यावेळेस तू सर्व इच्छा मागशील ते स्वामी समर्थ पूर्ण करतील, ते तुझं कार्य सफल करतील. ओम दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. ओम दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात.
ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. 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 ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्.
ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. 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 ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्.
ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्.
ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्.